नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवणी पदार्थ म्हणून बटाटा साबूदाणा पापड बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. उपवास स्पेशल बटाटा साबूदाणा पापड खायला एकदम चविष्ट आणि रुचकर लागतात. बटाटे साबूदाणा पापड बनवण्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे घेतलेले आहे, ते मी आधीच शिजवून ठेवलेले आहे. आता सर्व बटाटे आपण सोलून घेऊया. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. अशा प्रकारे आपले सर्व बटाटे सोलून झालेले आहे. तुम्ही बघू शकता बटाटेसुद्धा छान शिजलेले आहे. आता हे सर्व बटाटे छान हाताच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. जर तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅशरच्या साहाय्याने सुद्धा बटाटे छान बारीक करू शकता. बटाटे थोडे गरम असतानाच सोलून घ्या आणि त्यानंतर त्यांना छान हाताने बारीक करा, तर ते लवकर बारीक होतात. थंडे जर बटाटे झाले तर ते लवकर बारीक होत नाही. येथे माझी पुतणीसुद्धा बटाटे छान बारीक करण्यासाठी माझी मदत करत आहे. तीसुद्धा म्हणाली की काकू, मी सुद्धा तुम्हाला बटाटे छान सॉफ्ट करून देते. तर अशा प्रकारे आम्ही दोघी मिळून छान बटाटे सॉफ्ट करून घेतलेले आहे. छान मिक्स असे मिश्रण तयार करून घेतले बटाट्याचे. इथे सर्व बटाटे छान मी हाताच्या साहाय्याने सॉफ्ट करून घेतलेले आहे. सोबतच इथे मी अर्धा किलो साबुदाणासुद्धा रात्री मुरायला ठेवलेला होता, तो सुद्धा छान मुरलेला आहे. आता या मिश्रणामध्ये 1 चम्मच जिरं घालूया. सोबतच मी यामध्ये 1 चम्मच चिली फ्लेक्स घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. माझ्याकडे आधीच साबुदाणा मुरलेला होता, तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेत आहे. हा अर्धा पाव साबुदाणा आहे, हा सुद्धा छान सॉफ्ट मुरलेला आहे. हा सर्व साबुदाणा आपण बटाटे मिश्रणामध्ये टाकून घेऊया. सोबतच अर्धा किलो साबुदाणा जो छान मुरलेला होता त्यामधला अर्धा साबुदाणा मी या मिश्रणामध्ये टाकत आहे. साबुदाण्याचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण इथे मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे आणि मला साबुदाणा जास्त आवडतं, त्यामुळे मी इथे साबुदाण्याचे प्रमाण हे थोडे जास्त घातलेले आहे. त्यानंतर बटाटे साबुदाण्याचे मिश्रण छान हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे एकजीव करून घेऊया.
मिश्रण हाताच्या साहाय्याने जर छान मिक्स केले तर पापड लाटायला किंवा पापड तयार करायला एकदम सोपी जाते, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे अशाच प्रकारे हाताच्या साहाय्यानेच आपण सर्व पापडचे मिश्रण तयार करून घेऊया. बटाटे साबूदाणा पापड बनवण्यासाठी साबूदाणा तुम्ही जाडा किंवा मीडियम साईजचा सुद्धा यूज करू शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो. अशा प्रकारे इथे आपले उपवास स्पेशल साबूदाणा आणि बटाटे पापडचे मिश्रण तयार झालेले आहे. पापडचे गोळे तयार करण्याकरता इथे मी एका वाटीमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. आता थोडं तेल हाताला सुद्धा लावून घेऊया आणि अशा प्रकारे पापड तयार करण्यासाठी सर्व गोळे तयार करून घेऊया. हे मिश्रण एकदम सॉफ्ट राहते, त्यामुळे पापड लाटत असताना अजिबात वेळ लागत नाही. जर तुमचे पापड तयार करण्यासाठी गोळे आधीच तयार असेल तर पापड करायला एकदम सोपी जातात. अशा प्रकारे आपण थोडे गोळे तयार करून घेऊया. साबुदाणे बटाटा पापड सुकवण्यासाठी इथे मी एक पॉलिथिन टाकलेला आहे, त्याला थोडं तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. चला मग साबुदाणा बटाटे पापड तयार करूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्यावरती एक पॉलिथिनसुद्धा घेतलेला आहे. या पॉलिथिनला सुद्धा मी आतमधल्या साईडनी तेल लावून घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे मी एक प्लेन वाटी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता वाटीच्या साहाय्याने किती इझिली आणि किती लवकर आपले साबुदाणा बटाटे पापड तयार होतात. लाटायची सुद्धा गरज पडत नाही. साबुदाणा बटाटे पापड बनवायची ही एक एकदम सोपी ट्रिक आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली इथे आपला साबुदाणा बटाटा पापड तयार झालेला आहे. साबुदाणा बटाटे पापडचे मिश्रण हे एकदम सॉफ्ट राहते, त्यामुळे पापड बनवत असताना जास्त अतिरिक्त प्रेशर द्यायची गरज पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही प्याल्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही इझिली पापड एकदम इन्स्टंटमध्ये तयार करू शकता. कुठलेही पापड बनवत असताना जर आपल्याला एक सपोर्टिंग हँड जर मिळाला तर आपले काम एकदम हलके होते. अशाच प्रकारे माझ्या सासूबाई येथे मला पापडचे गोळे तयार करून देत आहे आणि मी साबुदाणा बटाटे पापड तयार करत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने उपवास स्पेशल साबुदाणा बटाटे पापड येथे आपण सर्व तयार करून घेऊया.
येथे आपले उपवास स्पेशल साबूदाणा बटाटे पापड सर्व तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता, एकदा तयार केले की वर्षभर तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर हे सर्व पापड छान 2 दिवस तुम्ही फॅनखाली किंवा उन्हामध्ये छान वाळवून घ्या. येथे आपले उपवास स्पेशल साबूदाणा बटाटे पापड तयार झालेले आहे. छान 2 दिवस यांना मी वाळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. साबूदाणा तर एकदम टवटवीत पापडवरती दिसत आहे. अशा प्रकारे आपले उपवास स्पेशल साबूदाणा बटाटे पापड तयार झालेले आहे. पापड तळण्यासाठी गॅसवरती मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता पापड तळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले मस्त साबूदाणा बटाटे पापड छान फुललेले आहे आणि पापडवरती साबूदाणासुद्धा छान दिसत आहे. अशा प्रकारे आपले उपवास स्पेशल साबूदाणा बटाटे पापड इथे तयार झालेले आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. मी एकदम सोप्या पद्धतीने उन्हाळी वाळवणी पदार्थ उपवास स्पेशल साबूदाणा बटाटे पापड सोप्यात सोप्या पद्धतीने कसे बनवले जातात ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि यावर्षी उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी ट्राय करायलासुद्धा विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या